Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मालवाहू टेम्पो खोल दरीत कोसळली. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील चांदशैली घाटात आज सकाळी मालवाहू टेम्पो खोल दरीत कोसळल्याची घटना घडली. या अपघातात चालक सहचालक गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याच रस्त्यावरून एका कार्यक्रमासाठी धडगाव येथे जात असताना माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी अपघाताची पाहणी केली. या घाटातील दुरुस्ती संदर्भात तसेच कठड्यांवरील संरक्षक भिंत संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.